हॅलो गायज, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचं कारण असं की 3 दिवस आम्ही जत्रेला गेलो, जत्रा एन्जॉय केली, ब्लॉग काढले. सो हा ब्लॉग ह्यासाठी शूट केला आहे स्टार्टिंगचा, because काही व्हिडिओज तुम्हाला आयफोनमधल्या दिसतील, काही व्हिडिओज माझ्या नॉर्मल वन प्लसमधल्या दिसतील. सो क्वालिटी इश्यू थोडे येतील, बट ह्या 3 दिवसात काय मज्जा केली काय नाही पूर्ण ब्लॉग बघा. काही काही शॉर्ट्स आम्हाला घ्यायलाच नाही भेटले लिटरली, because light गेली होती. 2 दिवस लाईट व्यवस्थित नव्हती, त्यामुळे मोबाईल चार्जिंग्सला नव्हते कोणाचे, त्याच्यामुळे व्हिडिओज रेकॉर्ड नाही झाले. बट येस, लिटरली खूप मजा केली, खूप एन्जॉय केलं. 3 वर्षाने ही केदार कालकाई त्रैवार्षिक जत्रा येते. सो सगळे चाकरमाने आले होते, मानकरी होते, सगळे म्हणजे पूर्ण फॅमिली होती. सो काय मज्जा केली, काय काय होतं काय नाही. मध्येच वादळ आलं, प्लस लावण्या होत्या 2 दिवस, त्याच्यामध्ये एन्जॉयमेंट, लेट नाईट खाणं, सगळं म्हणजे मेमोरेबल. काही गोष्टी आम्हाला शूट करता नाही आल्या लिटरली, because मोबाईलला चार्जिंग नव्हती, वेळ नव्हता किंवा तिथे क्लिअरिटी येत नव्हती प्रॉपर, त्याच्यामुळे. सो हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप एन्जॉय करा. टप्प्याटप्प्याने ब्लॉग्स येतील, कंटिन्यू येणार मी येईल असं मी बोलत नाही, थोडे थोडे टप्प्याटप्प्याने ब्लॉग्स येतील, पण नक्की बघा शेवटपर्यंत. तुम्ही जर त्रैवार्षिक जत्रेला आला नसाल तर तुम्ही इथून एन्जॉय कराल याची गॅरंटी मी देते. सो हा ब्लॉग कंटिन्यू करा, भेटूया.
2ला निघालो असतो ना, पण नाही अरे सीएनजीची लपडं होतं. काय माहित, भेटला असतं कदाचित आपल्याला पुढे, नाही तर काय पेट्रोलवरती आलो असतो. ह्या पुढे कुठे ना कुठे पाहून घ्यायचं.
काकी आहे करा.
लास्ट पर्यंत ब्लॉग बघायला विसरू नका.
नाही नाही, इथून नेणार. अच्छा, हा इकडनं.
रुची.
काय बोलायचंय तुम्हाला?
आज बोल, आज दिवस, आजचा दिवस आहे पहिला, काय एन्जॉयमेंट करतो बघायला विसरू नका.
आणि ही बघा.
आता झाली हबीब मधून.
हा, हिला पूर्ण बघा जरा, हे बघा. आणि यांचे फोटो चालू आहेत बघा. व्लॉग मध्ये येत आहे तुम्ही.
शाय. हाय गाईज, बघू शकता तुम्ही आम्ही असा टी शर्ट, तिसंगावचा कॅपवरती लिहिलेला आहे श्री केदार कालकाई प्रसन्न उत्कर्ष मंडळ वरचीवाडी तिसंगी. आम्ही चाललो आहेत. हाय गाईज, तिसंगी गावातील हे लाट उचलण्याचं आम्ही आता बघितलं. आता आम्ही सगळे कुठे जायचं हेच कळत नाही. हे इकडे आहेत, हे आमचे प्रमुख पाहुणे, पण ह्यांना माहितच नाही कुठे जायचंय. <laughs> हाय करा.
हाय गाईस,
हे बघा मिरिंडा घेऊन जाते. अरे हाय तरी करा कोणीतरी, काहीतरी इज्जत द्या. हा तुम्ही येताय पण कोणाला माहितच नाही कुठे जायचंय, काय करायचंय.
बोल, आजचा दिवस काय आहे?
आजच्या दिवसात मी स्टार्टिंग तर केली, सांगितली, पण कोण सांगतच नाही. हा आमचा आयुष
Welcome to back to my channel. Like करा, सपोर्ट करा करा
सबर करा आणि आणि काय आणि काय नाही.
आणि काय नाही.
ब्लॉग 3 दिवसाचा कंटिन्यू बघायला विसरू नका.
आणि हे तुमच्या फोनला काय झालं आहे मध्ये
रात्री काय मज्जा होणार आहे ते बघायला विसरू नका.
रात्री वेगळी मजा आहे, ती आम्ही तुम्हाला रात्री डायरेक्ट शॉप मध्ये दाखवू.
काळ काळ?
आज रात्री नाही मजा.
आणि
आता माझा चॅनल टेक ओव्हर ह्याने केलंय, थोड्या वेळाने रुची घेईल, थोड्या वेळाने डॉली घेईल.
थोड्या वेळाने मी घेईल.
सगळे
सगळ्यांनी वाटलेलं आहे, सगळे वाटून घेत आहे.
फॅमिली फ्रेंडली चॅनल आहे आमचं.
हाय, अरे मेन पर्सन
हा,
आम्ही असं भांडत नाही, कोणी
राहिला, एक मिनिट. चॅनलचं ना असिस्टंट हेड बीड सगळा main person Dolly HR one हो ती राहिलेली आहे.
HR HR HR, अजून काय, एडिटर एडिटर, अजून काय, जे पण सगळं आहे ते.
अरे माईक आहे ना सर्व काही आहे.
हा, अपलोडर फक्त ती आहे.
हा नाही नाही, मेन मी ब्लॉग जायचं कुठे.
हा,
पुढे
चॅनल
हा बोला गाईज, हे काय आम्ही सगळे चांगले नटून थटून आलेलो आहे. आणि कुठे गेल्या?
बघा.
एक मिनिट.
अरे
नाही, आमच्या दीपिका ताई यांच्याकडे चप्पलच नाही, यांनी कोणा
अरे शूज घातले असते तर सारखं काढावं लागलं असतं, म्हणून मी चप्पल घालून.
पण साडीवरती चप्पल घालून आले आज, ते पण कुठल्या.
असू दे, कोण बघतंय.
हाय गाईस, तुम्ही बघू शकता. हाय गाईस, तुम्ही बघू शकता तिसंगी गावातील ही यात्रा. थांब मी, अरे मी इकडचाच आहे. <laughs> तू टी शर्ट बघून तर हे कर. आपण इकडे राईटला.
मांगल्याची प्रभात नेऊन क्षितिज भूषवे रवी, गंध मातीचा दरवळतो घेऊन उभारी नवी.
हे मराठमोळी बोली, मराठमोळी बोली काळजाचा घेती आठाव, अरे माझ्या गावाचं मोठ हाय ना. तिसंगी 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 माझं गाव गड्यानो, तिसंगी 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 माझं गाव. देव पावतो या भगताला त्याला गा पुंजाव,
त्याची कृपा डोईवरी मग कशाला का भ्याव.
अमंगळाला नाही थारा भीतीस ना शिरकाव, अमंगळाला नाही थारा भीतीस ना शिरकाव, माझ्या गावाचं मोठ हाय ना.
तिसंगी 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 आमचं गाव गड्यांनो, तिसंगी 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 आमचं गाव.
लोकशिक्षणाबरोबरीने जपल्या येथे परंपरा.
नितळ मनाने कला गुणांचा सतत वाहता येथ झरा,
लावण्य खणी लावणी इथली शिर घेऊन कीर्तीचा तुरा.
कर्तृत्वाची शिखरे करीती प्रणाम जोडून दोन्ही करा. हा शूर मराठी वारसा मनी सर्व धर्म समभाव, तिसंगी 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 माझं गाव गड्यानो, तिसंगी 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 माझं गाव.
तिसंगी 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 आमचं गाव गड्यांनो, तिसंगी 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 आमचं गाव.
अरे ते बघ काहीच नाही. हे बघ बघवतो डॉली ना, त्यांना घेतलं ना भाऊजी. हाय बोला ते. ए आता झालं, आता झालं.
हे मला आणणार ना.
नाही संपलं संपलं. अरे हे बघा, ही माहेरी आलेली आहे, माहेरी येऊन कचरा टाकते कुठे पण.
असं काय नाही.
हा मग आता आता हे केलं.
ड्रोन होतं ते बघायचं होतं.
हा चल ना, दे ना, दे ना, दे ना, दे ना. हो वहिनी, काय तुम्ही गावी सांगत पण नाही कसं असतं गावाला काय वगैरे?
चांगलं वाटतंय, पण खूप ऊन आहे आणि गरम होत आहे मला.
चांगलं वाटतंय.
तेव्हा आली, आली.
लाट आता आपल्याला पाहायला मिळतोय. लाटेचा फार मोठा असा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. लाट उडवली जाते.
जय!
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश श्रीमंत राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी, रक्षक संभाजी महाराज की जय. भवानी नमः पार्वती पते. केदार कालकाईचं, केदार कालकाईचं.